निरगुडी शिवारात बिबट्या आढळल्याने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सकाळच्या सुमारास शेतकऱ्यांना बिबट्या दिसल्याची माहिती समोर आली आहे. बिबट्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या घटनेची माहिती व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी वन विभागाला दिली. नागरिकांनी सतर्क राहावे व अनावश्यकपणे बाहेर पडू नये असे आवाहन करण्यात आले आहे. वन विभागाकडून तातडीने पाहणी सुरू असून आवश्यक उपाययोजना केल्या जात आहेत. शिंदखेडा तालुक्यात बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण असून शेती कामांवर परिणाम होत आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी शेतात जाणे धोक्याचे ठरत आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी दिवसा वीज पुरवठा करण्याची मागणी जोर धरली आहे. शासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. कापडणे येथील महादेववाडीत अखेर विकासाला गती मिळाली आहे. अनेक वर्षांपासून दुर्लक्षित राहिलेल्या खड्डेमय गल्लीत काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. मातीच्या रस्त्यामुळे पावसाळ्यात चिखल आणि उन्हाळ्यात धूळ याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत होता. या समस्येकडे ग्रामपंचायत सदस्या वैशाली माळी यांनी सातत्याने लक्ष वेधले होते. प्रत्येक मासिक बैठकीत त्यांनी वार्ड क्रमांक 2 मधील अडचणी मांडल्या. त्यांच्या पाठपुराव्याला यश मिळाल्याने हे काम मंजुरीच्या टप्प्यापर्यंत पोहोचले. गटनेते, सरपंच, उपसरपंच तसेच माजी पदाधिकाऱ्यांच्या प्रयत्नातून 15व्या वित्त आयोगातून निधी उपलब्ध झाला. या निधीतून काँक्रिटीकरण कामाला अधिकृत मंजुरी देण्यात आली. नुकतेच श्रीफळ फोडून या कामाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँक्रिटीकरणामुळे महादेववाडीतील नागरिकांचा दैनंदिन प्रवास सुलभ होणार असून ज्येष्ठ नागरिक, महिला आणि विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. तसेच पावसाळ्यातील चिखल आणि साचणाऱ्या पाण्याची समस्या कायमची दूर होणार आहे. या कामामुळे परिसरातील स्वच्छतेतही लक्षणीय सुधारणा होणार आहे. महिलांचे श्रद्धास्थान असलेल्या आसरा या देवस्थानाच्या परिसराचे सुशोभीकरण होणार असून पूर्वी गटारीचे पाणी वाहून घाण निर्माण होत होती. आता काँक्रिटीकरणामुळे स्वच्छ व सुरक्षित वातावरण निर्माण होणार आहे. या विकास कामामुळे गावाच्या एकूणच स्वरूपात बदल घडणार असून ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत प्रशासनाचे आभार मानले आहेत. महादेववाडीत झालेले हे काँक्रिटीकरण गावाच्या विकासाच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे.
कापडणे ग्रामपंचायतच्या वतीने आज वार्ड क्रमांक 2मध्ये रस्त्याचं कामाचं उद्घाटन झालेलं आहे. आम्ही या कामासाठी दर महिन्याला मीटिंगमध्ये नेहमी पाठपुरावा करत आलेलो होतो. त्यामुळे सरपंचताई आकाबाईंनी व उपसरपंच उज्ज्वलाताईंनी यांच्या प्रयत्नातून हे कामाचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि या कामामुळे नागरिकांची चांगली सोय झालेली आहे. त्यामुळे कापडणे ग्रामपंचायतीचे आभार मानते.
कापडणे ग्रामपंचायतीचे 15 वित्त आयोगातून निधीतून 3 लाखपर्यंत काम मंजूर झालेलं आहे. वार्ड क्रमांक 2 महादेववाडी येथून आज उद्घाटनचं काम झाले आहे. तर सगळ्या नागरिकांना हे काम मुळे सोय होणार आहे.